सध्या पासष्ट ते ऐंशी वर्षाच्या दरम्यान जे आहे त्यांच्यासाठी एक अशी गोष्ट आहे जी या वयातील खूप लोकांना नकळतपणे करत आहेत आणि त्यांना याचं नुकसानसुद्धा कळत नाही. ही सवय केवळ तुमची ऊर्जा कमी करत नाही तर हळूहळू तुमचं आयुष्य काही वर्षांनी कमी करू शकतं. तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरात असे बदल घडतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरतात. ज्या गोष्टी तुम्ही चाळीस किंवा पन्नासाव्या वर्षी सहज करू शकत होता त्या आत्ता तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करतात आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच काही गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत ज्या तुम्हाला बंद करणं आवश्यक आहे. जर तुम्ही साठ ते ऐंशीच्या दरम्यान असाल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही आनंदी राहू शकता, तुमचं जीवन बदलू शकता. तसेच तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या ऊर्जेवर चांगला प्रभाव टाकतील आणि तुमच्या आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवरही परिणाम करू लागतील. एक नंबर म्हणजे सोफ्यावर खूप वेळ घालवणं. साठ ते सत्तर वर्षाच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्यदायी गोष्टींपैकी एक म्हणजे खूप वेळ बसून राहणं. तुम्ही विचार करत असाल, अरे मी तर रोज चालायला जातो म्हणजे मी सक्रिय आहे. पण इथेच एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडा व्यायाम करत असाल तर हे काही तास खुर्चीवर बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या तक्रारी, स्नायूंचा कमकुवतपणा आणि रक्ताभिसरणाच्या कार्यामध्ये बिघाड वाढू शकतो. खूप वेळ बसून राहिल्यामुळं तुमचं चयापचय मंदावतं, तुमचे पाय आणि पोटाचे स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यावर अतिरिक्त ताण येतो. या सगळ्यांमुळे तुम्हाला चालायला अडचणी येतात, जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त शक्यता निर्माण होते. थोडा विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभे राहताना गुडघ्यात थोडासा जडपणा किंवा पाठीमध्ये ताण जाणवायला लागतो. हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगतं की आधी हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं, स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात. त्यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका, वजन वाढणं आणि अगदी तुमचा हा विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो. असे अनेकांना अनुभव आलेले आहेत. त्यांना नेहमी असं वाटायचं की दररोज चालणं पुरेसं आहे, पण हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की एकाच जागी जास्त वेळ बसून राहणं हे आरोग्याच्या दृष्टीने योग्य नाही.
यामुळे त्यांचे पाय कमकुवत होऊ लागले, पाठीचा त्रास वाढू लागला. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावले की ही गोष्ट फक्त चालण्याची नाही, तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडण्याची गरज आहे. तेव्हा त्यांनी तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी उठून थोडं फिरणं, स्ट्रेचिंग करणं किंवा थोडंफार शरीराच्या हालचाली करणं या गोष्टी त्यांनी करायला सुरुवात केली आणि आठवड्याभरातच त्यांना जाणवणारा जडपणा कमी झाला. त्यांचा इथे एक छोटीशी गोष्ट आहे, जर तुम्ही सलग एका तासाहून अधिक वेळ बसले असाल तर आत्ताच उभे राहून तुम्ही तुमचे खांदे फिरवू शकता, तुमचे पाय पसरवा किंवा काही मिनिटांसाठी फिरा. जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर हे स्पष्ट आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज आहे. रहस्य फक्त जिममध्ये जाणे हे नाही, तर दिवसभर सक्रिय राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची वेळ आली आहे. दिवसभर थोडं हालचाली, उभं राहणं यासारख्या सवयी तुम्ही स्वतःला लावून घेऊ शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या शारीरिक बदलांमध्ये खूप मोठा फरक जाणवेल आणि तुमचे आजार हळूहळू कमी व्हायला लागतील. दुसरं म्हणजे पुरेसं प्रथिन न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक म्हणजे पुरेसं प्रथिन न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूच्या ताकदीची आणि स्मृतीची किंमत मोजावी लागत आहे. तुम्हाला वाटू शकतं की मी तर भरपूर खातो, त्यामुळे मी ठीक आहे, पण खरं तर हे आहे की जसजसं तुमचं वय वाढतं तसतसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. स्नायूंमध्ये जर प्रथिनांचं प्रमाण कमी झालं तर सार्कोपेनिया या नावाचा एक आजार होतो आणि हा गंभीर परिस्थिती निर्माण करतो, जे तुम्हाला वयोवृद्धावस्थेमध्ये स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकतो. आणि हे सगळं हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना आहे तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठताना किंवा किराणा सामान उचलताना किंवा जिना चढताना अशा दैनंदिन गोष्टी करत असताना तुम्हाला कसरत वाटायला लागते. तेव्हा खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमच्या स्नायूमधले प्रथिन गमावले किंवा प्रथिन कमी पडले तर पुन्हा मिळवणं खूप कठीण होतं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलनसुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतीचा धोकाही वाढू शकतो. प्रथिनांचे प्रमाण वाढवण्यासाठी तुम्ही मांस, अंडी, कडधान्य, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त किंवा दुग्धजन्य पदार्थ आहारामध्ये घेऊ शकता.
काही आठवड्यातच तुमचे स्नायू मजबूत होतील, तुम्हाला ऊर्जावान वाटेल, तुम्हाला पायावर उभे राहण्यासाठी स्थिर वाटू लागेल. यांचा तुमच्या आहारामध्ये उपयोग केल्यानंतर कशाचाही आधार न घेता तुम्ही उठण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला उठता येत असेल, चालता येत असेल तर तुमच्यामध्ये प्रथिनांची गरज पूर्ण झाली आहे असं आपण म्हणू शकतो. तेव्हा प्रथिनयुक्त आहारांचा तुमच्या शरीरामध्ये नक्कीच समावेश करा. तिसरं म्हणजे झोपेकडे दुर्लक्ष करणं. काही लोक असं समजतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे, पण हे सर्वात मोठा गैरसमज आहे. खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असते. केवळ आरामासाठी नाही, तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या प्रतिकारक शक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा. वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयीमध्ये अडकतात. त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरात सूज वाढते आणि विचारांशी संबंधित समस्याही निर्माण होतात, जसे की विचारशक्ती कमी होते, स्मृती कमी होते, यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यासाठी शक्तिवर्धक संतुलन वाढवणारा व्यायाम करणं आवश्यक आहे. अनेकजण असंही समजतात की रोज चालणं म्हणजे व्यायाम झाला. हो, चालणं चांगलंच आहे, त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही. वय वाढल्याने स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि पडल्याने गंभीर दुखापती होण्याचाही धोका वाढतो. तेव्हा दररोज व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचा सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं, आणि हे पण अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाहीतर खराब संतुलन आणि अशक्तपणामुळे होतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला संतुलनासाठी आव्हान देत नसाल तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतींकडे वाटचाल करत आहात असं आपण म्हणू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं, शरीराला कोरडं राहू देणं. पासष्ट वर्षानंतरचा सर्वात दुर्लक्ष ठरण्याचा धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं. लोक असं म्हणतात की मला फारसं पाणी लागत नाही, मी ठीक आहे. पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराचे तहान लागण्याचे जे संकेत आहेत ते कमकुवत होत जातात. तुम्हाला तहान लागत नाही, पण तुम्ही याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे आणि पाणी पिणं गरजेचं आहे. दीर्घकाळ पाणी न मिळाल्यामुळे थकवा, सांध्यात वेदना, बद्धकोष्ठता, मूत्रपिंडासंबंधित मूत्रपिंडासंबंधित आजार, अडचणी वाढू शकतात. निर्जलीकरण शांतपणे घडतं. अनेकांना वाटतं दिवसभर काही ना काही पितोच मी, पण हे खरं आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधीच उशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होतात. पाणी कमी झाले की स्नायू अशक्त होतात, सांध्यांचं कुशनिंग घटतं आणि मेंदूचं कार्य मंदावू लागतं. यामुळे चक्कर, गोंधळ, दुखापती होण्याचा धोका वाढतो. या पाच चुका लक्षात घ्या आणि जर यापैकी कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर काळजी करू नका. बदल करण्यास कधीही उशीर होत नाही. वेळोवेळी बसण्याच्या सवयीमध्ये खंड घालणं, अधिक प्रथिनयुक्त आहार घेत राहणं, चांगली झोप घेणं, शक्तिवर्धक व्यायाम करणं, त्या व्यायामामध्ये नियमितपणा ठेवणं किंवा पुरेसं पाणी पित राहणं. वाढ होत चाललेली प्रत्येक छोटं पाऊल पुढच्या वर्षात तुम्हाला एक निरोगी, मजबूत आणि अधिक स्वावलंबी माणूस बनवू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर ही एक कमाल गोष्ट आहे. ते स्वतःला पुन्हा सुधारण्यात आणि सशक्त बनवण्यास जबरदस्त आहे. जर या चुका तुम्ही अनेक वर्षापासून करत असाल तरीही आजपासून तुम्ही सुरुवात केल्यास गोष्टी बदलू शकता.
दररोज एक एक छोटं चांगलं पाऊल हळूहळू मोठा बदल घडवून आणतं. आरोग्य म्हणजे केवळ आजार टाळणं नाही, तर दीर्घकाळापर्यंत ऊर्जावान, सक्रिय आणि आत्मविश्वासानं भरलेलं जीवन जगणं हेच खरं आरोग्य आहे. तेव्हा हे छोटे छोटे बदल स्वीकारा आणि आरोग्यपूर्ण राहण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.